अहो लय भारी, लय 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 भारी.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
आणि डान्स करायला कोण यायचं? हिंदवी पाटील. तुम्हालाच करायचं आहे.
एकटीच करणार.
नाही, एकटी एकटी एका एका वेळेस एकटी. मी करू लागतो. मी पैसे घेतले सर बाजूला, मला करावंच लागेल. आलं बिनबळबी हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या.
म्हणजे मी करू हा तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी आले वना.
पण मगाचं बक्षीस मिळेल का? दिलं ना त्यांनी. तुम्ही काय टेम्पो आणला बक्षीस नाही ना?
पिकअप.
पिकअप आणला. बरोबर, त्यांनी रिक्षा आणली आहे.
मी घेऊ का?
नको, ते साऊंडवाले म्हणले देऊ नका. ते चांगला आहे बिचारा, खरंच चांगला साऊंड आहे. नंबर घेऊन जातो जाताना. घेतला का? चांगलं वाटले माणसं. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले.
पाहुणा जेवला का पाहुणा? त्यांनी फडकं घेऊन आका किचन ओटा पुसून घेतला. छान केलं, पण मला खूप छान वाटलं. त्यांना बक्षीस दे जाताना. या टेन्शन मध्ये त्यांना भांडले, ते तुम्हाला भांडले, दोघं मिळून शेजाऱ्याला भांडले, मग कोण कोणाला भांडलं? हसा की उद्या मेल्यावर काय? हा.
मुळीच नव्हतं रे.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा झुमा खेळतो. झुक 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 आजी गाडी, धुराच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया, चतुर्थी हॉटेलला जाऊया. ती बिचारी मध्ये मध्ये चुकची गाडी करायला लागली.
आलं, छान केलं माऊली. यालाच आयुष्य म्हणतात. तुम्हाला सांगू का, नाचून गाऊन आनंदात जगायचं. इकडे येऊन काय नाही. हा, मनोरंजन मी करतो, त्याचे पैसे मिळतात मला. तुम्ही फक्त एन्जॉय करायचा आहे का नाही? मनोरंजन कसं करचाल? वा, तुम्ही मोबाईल नवीन घेतलाय का? तळ्यात मळ्यातलं मी बिचारे असंच उड्या मारतो. हा,
मुळीच नव्हतं माझ्या रे मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
नाही चांगलं म्हणतात की हे बरोबर आहे, बरोबर आहे. लोकांना नाही नाव ठेवायचे. अरे का बसा की चष्मा येत नाही, तोंडावर पडलाय मागाशी. म्हणा, हा म्हणा वहिनी, म्हणा. चांगलं म्हणताय. मुळीच नव्हतं.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी. तुम्ही म्हणा गाणं, गाणं म्हणा तुम्ही.
नका. हा गाणं मी परत पुन्हा म्हणतो. या या मावशी, दीदी आहे का? बरं, दीदीची मम्मी मावशी लागते हो. इकडे या. तुम्ही मागं जाऊ बरं, तुम्हाला कुरिअरनं पाठवतो बक्षीस. हा नका, तसं नाही. आधी तुम्हाला बी काही येते बघावं लागेल की म्हणा.
आवाज काय एवढं चांगलं आहे का?
हा माझा कुठं चांगला आहे, मी आता धुवून घेतलाय दुपारी. या इकडे चष्मा या वही खरं भारी हो. कुठल्या कंपनीचं आहे? चालू आहे का? दाखव दाखव बरं. हा मग टाइम बघायचा होतो.
झुमकावाली पोर आय नदी कडीले चालली, आई झुमकावाली पोर आय नदी कडीले.
दादा मेडिकल आहे की नाही? गोळ्या खाव्या म्हणतो दोन चार मरायच्या. गाणं 12 बायांनी वेगळं मला तुमची झुमकावाली कुठं चालली? तसं कसं चालतंय? नाशिक हॉटेल नेऊन सोडायला पाहिजे बायपासला. सगळ्यांनी मुळीच नव्हतं, तेच गाणं होतं. ही एकटीच बिचारी झुमकावाली पोरं. वा रे वा. या इकडं बाबा, छान दिसताय. काय नाव तुमचं?
सुजाता भोर.
सुजाता भोर. आणि आमच्या भाऊंचं?
निवृत्ती.
निवृत्ती. सोपान मुक्ताबाई ज्ञानदेव तुकाराम. हा ते कुठे आहे?
झोपले.
झोपले?
मॅच पाहत होते, लाईट गेली.
स्कोर किती झालाय?
वेस्ट इंडिज खेळत होती, 105 रन.
तुम्ही बी नादिक दिसता हो की. तुम्ही बसता बघ त्यांच्या बाजूला, कळलं ते मला. हा पुढं
पुढं काय?
पुढं काय नाही. मेरे सौंदर्य का राज लक्ष. पुढं गाणं म्हणत तर पुढं काय सांगू मी यांना? राक्षेवाडी बायपास आहे इथं.
इथंच राहते.
मी इकडं वर तोंड करून राहतो.
मुळीच नव्हतं रे काना, मुळीच नव्हतं रे काना.
काय? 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 हा, बस बस. मला वहिनी एवढं कळत, तुम्हाला मॅच मध्ये लय कळते. 6 4 4 आउट. तेच तुम्ही करत होते. काय राहिलं? काय राहिलं?
काय नाही चुकले.
टाईट नाही, वाईट असते. त्याबद्दल टाईट राहिलं. हा, वाईट म्हणलंय का? आणि नो बॉल, नो बॉल आणि फ्री हिट कसं? आणि नो बॉल,
नाही आठवत आता.
नो बॉल नाही आठवत?
असंच आहे.
असंच असतंय का? आणि 4 अच्छा असं करायचं का? आणि 6 असं 6 आणि असं केल्यावर 12 आउट का मग? अवघडच आहे. नो बॉल असं असते. ह्या बाजूला मुतारी आहे असं सांगत असते. या हाताला मुतारी आहे. आता काय म्हणावं? अहो नो बॉल मध्ये का असं करतात ते इकडं ते लिफ्ट झाली हो. हे फक्त नो बॉल असते असं एक हाताला.
कुणीच नव्हतं रे कान्हा.
तुम्ही शिक्षक आहेत का? काय करता? जॉब करता का? बरं. हा.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
भुमरो भुमरो श्याम रंग भुमरो आए हो किस दुनिया से, केसावर फुगे. हाँ, ये देश है वीर जवानों का, अलबेलो मस्तानों का, इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना मस्ती में. ह्यांचा सुरुवातीचा डान्स कसा होता माहिती आहे का? खालचा कॉक बंद करायचा, वरचा चालू करायचा. कुठं आले होते? या या. हे नवीनच आहेत तुम्ही, तुम्ही नव्हते तेव्हा. कुठं बसले होते? मला म्हणायचं का मी आलो असतो घ्यायला.
नाही बोलले काय.
हा का? बरं. हा, नाव?
चालन दौंडकर.
शालन.
हा.
वा वा वा, त्याचे मालन आहे. हा, पुढं अरे तुम्ही हसत जा रे. बरं आहे, बरं आहे, बरं आहे. पडू नको तिकडं. शोले दिवस आहेत, पुन्हा पोलीस येते ती मध्ये आधी. अरे शालू इकडं बघ, कळलं? हा.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, कुणीच नव्हतं रे काना.
बस बस. जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या हो, पंढरीच्या. या की या वहिनी या, जसं येईल तसं. उद्या मेल्यावर काय हो? हा, काहीच नसते उद्या मेल्यावर, पुन्हा 10वा आणि 13वा असते.
कुणीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. नव्हते रे काना.
पाऊले चालती पंढरीची वाट. या. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमे या गोकुळात पावा लोळत. साडी भारी दिसती बरं का तुम्हाला, खरंच चांगली आहे साडी. ते त्यांना रील काढायला लावा आमच्या भाऊंना घेऊन गेला गुलाबी. ते आहेत का इंस्टाग्रामला? नाही. तुम्ही मोबाईल आहे का? का भिजायला ठेवलाय का तो? त्याच्यात इंस्टाग्राम काढायचं असते. गुगल पे, फोन पे, कसला mobile? Ten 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 ten.
Samsung.
Samsung, Samsung हा हाय कंपनी. हा पुढं
पुढं काय?
जंगली रमी पे आओ ना महाराज, इंस्टंट 2000 का बॅलन्स. गाणं म्हणायचं हो.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
आजच्या आज घरी भाडं द्यायचं, आजच्या आज, आजच्या आज, आजच्या आज. हा इकडे या. एवढं नका पुढे जाऊ वहिनी. अरे देवा, शक्तिमानच झाले. या मावशी या. कुठं आला हो? आणि माईक नको ते वर ते माझ काय नाही, ते नाही तिकडून ते म्हणते देऊ नका चष्मावाला.
नाही काही माहिती, घरून आणलंय.
मग त्याच्या घरचं काय नाव काय तुमचं माऊली?
राक्षी.
आशा राक्षे. बरं, गाणं कुठलं आहे? हे नाही गाणं
नव्हतं रे काना,
म्हणा की माऊली. हा माईक राहू द्या हो, माईक ते वर ते
नव्हतं रे काना तुझ्यासाठी.
तुझं क्या बात है, वा. किती वय आहे माऊली तुमचं? वय वय?
60.
60. बरोबर. पेन्शनच्या वयात आहे ते किती. आता गाणं मी म्हणतो, तुम्ही डान्स. नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा. लता शिंदे आले वनात रे कान्हा माझ्या. तुझ्यासाठी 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 सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. ए मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. 1 2 3 4 ह्या चौघींना पण शिक्के मार. मी स्टेजवरती आता हे बक्षीस तुम्हाला द्यायला स्टेजवर.